नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा हा आपला चौदावा दिवस आहे. आपले जे मिशन एकशे अकरा दिवस आहे त्यामधला हा चौदावा दिवस आहे आणि तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या मिशनमध्ये जर तुम्ही या आमच्यासोबत जोडले गेला आहात तर तुमचं अगदी मनापासून हृदयाच्या तळापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुमचे खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही जे आहे ते व्हिडिओ पाहून आणि व्हिडिओला लाईक करून जे आहे ते माझा उत्साह वाढवत आहात. तर मित्रांनो, तर आजचा हा व्हिडिओ जे आहे तो तुम्ही पाहू शकता आपण कोणता कोणता वर्कआउट केलेला आहे. सगळ्यात आधी आपण हातांची जी आहे ती हालचाल केली, नंतर मानेचे स्नायू मोकळे केले, त्यानंतर आपण पुढे पाहू शकता. तर मित्रांनो, आपला जो आहे तो एकच टार्गेट आहे की आपल्याला जे आहे ते दररोजच्या दररोज एकही दिवस न खाडा करता जे आहे ते आपल्याला व्यायाम करायचा आहे. भले आपण दोन मिनिट करू, पाच मिनिट करू किंवा दहा मिनिट करू. तर अशा पद्धतीचं जे आहे ते एक माइंडसेट किंवा एक तुम्ही आपला नियम म्हणू शकता याला. कारण की कसं आहे की ह्या धावपळीच्या जगामध्ये आपल्याला जे आहे ते स्वतःसाठी वेळ काढणं खूप अवघड झालं आहे. त्यासाठी आपण जाणून बुजून ह्या जे आहे तो वेळ काढत आहोत. आणि व्हिडिओ बनवण्याच्या मागे काय उद्देश आहे की ह्याच्या माध्यमातून आपल्याला पण एक आपली पण फिटनेस होईल आणि त्यानंतर दुसरं जे आहे ते आपण आपल्या पण क्षमता जी आहेत आपल्या आपल्यामध्ये ते आपण जे आहे ते बाहेर काढू शकतो. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे आहे ते आपण आजचा हा व्यायाम केलेला आहे. तर आपले जे दोन महत्त्वाचे व्यायाम आहेत ते कोणता आहे, पहिला आहे जोर, ज्याला की आपण सपाटे म्हणतो, आणि दुसरा आहे बैठक आहे. तर ते तुम्ही पाहू शकता पुढे जे आहे ते आपण केलेले आहे. तर हे करण्याच्या आधी आपण काय केले, वॉर्मअप केले, कारण की जे स्नायू आहेत ते कसे त्या त्यांना काही दुखापत होणे, इजा होणे यासाठी जे आहे ते सगळ्यात आधी वॉर्मअप करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे आपली बॉडी गरम झाली तर कसं आहे की आपल्याला जे वर्कआउट आहे तो चांगल्या पद्धतीने होईल आणि स्नायू पण काही इजा होणार नाही. तर कोणताही व्यायाम करण्याआधी तुम्हाला जे आहे ते वर्कआउट करणं महत्त्वाचं आहे. तर तुम्ही जे आहे ते बघू शकता. त्यानंतर जे आहे ते आपण बैठका मारायला सुरुवात केली. आज जे आहे ते आपण पंधरा बैठका मारलेल्या आहेत. तर आपण जे आहे ते दिवसांदिवस जे आहे ते आपलं टार्गेट वाढवणार आहोत आणि आपलं टार्गेट जे आहे ते पुढच्या एकशे अकरा दिवसामध्ये शंभर बैठका आणि शंभर जोर मारण्याचं जे आहे ते आपलं लक्ष आहे. तर तुम्ही असं पाहू शकता, पहिल्यांदा सुरू दहा साधे मारले आणि त्यानंतर या प्रकारच्या आपण जे आहे ते बैठका मारल्या पाच. त्यानंतर जे आहे ते आपण थोडंसं जे आहे ते ॲप्सचे वर्कआउट केला, तुम्ही बघू शकता. त्यानंतर जे आहे तो आपण दुसऱ्या प्रकारचा वर्कआउट केलेला आहे, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. याचे जे आहे आपण दोन सेट केलेले आहेत दहा दहाचे आणि पुढे जे आहे ते आपण दुसरा वर्कआउट केलेला आहे. म्हणजे कसं एकाच दिवशी आपल्याला जास्त करायचं नाही, थोडं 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 करून आपल्याला जे आहे ते करायचं आहे वर्कआउट. कारण आपलं जे आहे काम तीन शिफ्टमध्ये चालतं आहे, त्यामुळं आपल्याला जसा टाईम भेटेल त्या टायमिंगमध्ये जे आहे ते आपण वर्कआउट करत आहोत, हे तुम्हाला पण माहीत आहे. तर त्यानंतर आपण जे आहे तो हा वर्कआउट केलेला आहे. त्याच्यानंतर आपण जोर मारण्यासाठी, सपाटी मारण्यासाठी घेतलेले आहे. तर आज जे आहे ते तब्बल एका दमामध्ये आपण अकरा जोर मारलेले आहेत आणि दुसऱ्या दमामध्ये जे आहे ते पाच ह्या ठिकाणी मारलेले आहे सपाटे. तर दिवसांदिवस तुम्ही बघू शकता की आपल्यामध्ये जे आहे ते आपल्या जी क्षमता आहे ती वाढवायला सुरुवात झालेली आहे. कारण आधी जे आहे ते आपल्याला जास्त दम लागत होता किंवा आपण मारू शकत नव्हतो, पण आता जे आहे ते दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे आणि हे वाढतच राहणार आहे, कारण ते आपण लक्षच तसं ठेवलेलं आहे. तर ह्या जी लक्ष आहे तर आपलं लक्ष पूर्ण होतं आहे नाही होतं आहे हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडलाच असेल तर व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत जर वाटलं तुम्हाला की ह्या शेअर करायला पाहिजे तर नक्की करा. तर तुम्ही बघू शकता वर्कआउट केल्यानंतर आपले जे आहे कंडिशन काही अशी झालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचा अगदी हृदयाच्या तळापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.